श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कितीही जवळ असलात तरी दिवाळीत कोणालाही ही वस्तू देऊ नका. दिवाळीच्या शुभ सणाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे दिवाळी तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येवो. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच राहो. प्रिय भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या अशुभ वस्तूंबद्दल सांगणार आहोत जी दिवाळीत चुकूनही कोणालाही देऊ नये. तो कितीही जवळ असला तरी अन्यथा देवी लक्ष्मी घराबाहेर जाईल. देवी लक्ष्मी तुम्हाला विसरेल, तुमचे घर आणि जीवन उद्ध्वस्त होईल. तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्हाला अशुभ परिणाम भोगावे लागतील. तुम्ही कितीही मोठी पूजा केली, कितीही हवन केले, कितीही उपाय केले तरी देवी लक्ष्मी पुन्हा मागे वळून पाहणार नाही. दिवाळीत तुमची ही छोटीशी चूक तुम्हाला रस्त्यावर आणू शकते. आयुष्यात तुम्हाला अशा समस्या येतील ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. संपत्तीचा प्रवाह थांबेल, घरात भांडणे होतील, तुम्ही जे काही प्रयत्न कराल ते अयशस्वी होतील आणि देवी लक्ष्मीऐवजी तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल. मित्रांनो, प्राचीन काळापासून हा अत्यंत अशुभ मानला जातो. दिवाळीचा सण हा सामान्य सण नाही, तर हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. दिवाळीचा हा सण वर्षातून एकदाच येतो, म्हणून कोणीही देवी लक्ष्मीला त्यांच्या घरापासून वंचित ठेवू इच्छित नाही. आपल्याला जीवनात समस्या येऊ शकतात, परंतु प्रत्येकालाच वाटते की देवी लक्ष्मी त्यांच्या घरी यावी. घरात आनंद, संपत्ती, समृद्धी आणि व्यवसायात वाढ आणा. नशीब आणि आर्थिक स्थिती मजबूत राहो आणि कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहो. मित्रांनो, दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येच्या दिवशी देशभरात दिवाळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अशा परिस्थितीत मित्रांनो, यावेळी दिवाळी सोमवार 20 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल, कारण कार्तिक महिन्यातील अमावस्येचा दिवस सोमवार 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:45 वाजता सुरू होत आहे, जो मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5:55 वाजता संपेल. दिवाळीच्या दिवशी निशिता काळात पूजा करण्याची परंपरा आहे. अशा परिस्थितीत 2025मध्ये यावेळी दिवाळीचा सण सोमवार 20 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. याशिवाय दिवाळीचा सण देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान धन्वंतरी आणि कुबेरदेव यांना समर्पित आहे. अशा परिस्थितीत दिवाळीच्या प्रदोष काळात देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान धन्वंतरी आणि भगवान कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा आहे. प्रदोष काळात लक्ष्मी पूजनाच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोलायचे झाले तर 20 ऑक्टोबर रोजी लक्ष्मी पूजा मुहूर्त 7:08 ते 8:18 असेल, जो 1 तास 11 मिनिटे चालेल.
20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळाची वेळ 5 वाजून 46 मिनिट ते 8 वाजून 18 मिनिटांपर्यंत असेल. तसेच वृषभ काळ 7 वाजून 8 मिनिट ते 9 वाजून 3 मिनिटांपर्यंत असेल. 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 41 मिनिट ते 12 वाजून 31 मिनिटांपर्यंत निशिता काळ असेल. 21 ऑक्टोबर रोजी त्याच निशिता काळात केलेली लक्ष्मीपूजा देखील याच वेळी म्हणजेच 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 41 मिनिट ते 12 वाजून 31 मिनिटांपर्यंत केली जाईल. त्याचा कालावधी 51 मिनिटे असेल. याशिवाय मित्रांनो, सिंह लग्न 20 ऑक्टोबर 2025 रोजी 1 वाजून 38 मिनिट ते 21 वर 2025 रोजी 3 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. शिवाय प्रिय भक्तांनो, दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या शुभ चौघडिया मुहूर्ताबद्दल अपरंग मुहूर्त 20 ऑक्टोबर रोजी 3 वाजून 44 मिनिट ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळचा मुहूर्त किंवा 5 वाजून 46 मिनिट ते 7 वाजून 21 मिनिटांपर्यंत असेल. बंधू आणि भगिनींनो, रात्रीचा मुहूर्त किंवा लाभ 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजून 31 मिनिट ते 12 वाजून 6 मिनिटांपर्यंत असेल. 21 ऑक्टोबर रोजी पहाटेचा मुहूर्त किंवा शुभ अमृत 4 1 वाजून 41 मिनिट ते 6 वाजून 26 मिनिटांपर्यंत असेल. शिवाय बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. हा दिवाळी सण सर्वार्थ सिद्धी योगात साजरा केला जाईल, जो खूप शुभ आणि फलदायी असेल. म्हणूनच दिवाळीत खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ आदर्श असेल, कारण सर्वार्थ सिद्धी योग खरेदी करणे खूप शुभ आणि फायदेशीर मानले जाते. असे म्हटले जाते की या शुभ मुहूर्तात केलेले काम यशस्वी होण्याची दाट शक्यता असते. म्हणून जर तुम्हाला एखादे नवीन काम सुरू करायचे असेल, मालमत्ता खरेदी करायची असेल, वाहन खरेदी करायचे असेल किंवा मोठी गुंतवणूक करायची असेल तर दिवाळी हा खूप शुभ आणि शुभ दिवस असणार आहे. मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर वास करते आणि कुठे पूजा केली जात आहे ते पाहते. कुठे स्वच्छता आहे, कुठे घाण आहे, कोणत्या घरात माझी खऱ्या मनाने पूजा केली जाते. तसेच प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की दिवाळीला देवी लक्ष्मी त्यांच्या घरी भेट देतील, घरात आनंद आणतील, संपत्ती वाढवेल, व्यवसायात भरभराटीला येईल आणि जीवन आनंदी होईल. जीवनातून दुःख आणि वेदनांचे सर्व निशाण पुसले जावोत. कारण मित्रांनो, दिवाळीचा हा सण हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण आहे. अशा परिस्थितीत लोक हा सण आनंदाने साजरा करतात. ते एकमेकांना मिठाई आणि असंख्य भेटवस्तू देतात. काही जण दुसऱ्याला एक वस्तू देतात तर काही जण दुसऱ्याला दुसरी वस्तू देतात. अशा परिस्थितीत जेव्हा लोक एकमेकांना भेटवस्तू, मिठाई आणि विविध गोष्टी देतात तेव्हा त्यांना फक्त हेच दिसते की हा आनंदाचा सण आहे.
आपण तो आनंदाने साजरा केला पाहिजे. आपण लोकांना भेटवस्तू दिल्या पाहिजेत जेणेकरून जीवनात आनंद येईल. पण मित्रांनो, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या दिवाळीच्या शुभ प्रसंगी चुकूनही कोणालाही देऊ नये. आणि 100पैकी 99 लोकांना हे माहीत नाही की आपण दिवाळीला ज्या वस्तू देत आहोत त्या आपल्याला द्याव्यात की नाही. त्यांना हे माहीत नाही की ही वस्तू दुसऱ्याला दिल्याने आयुष्यात शुभता येईल की नकारात्मकता येईल. कारण बंधूंनो, ही वस्तू व्यक्ती कितीही जवळची असली तरी दिवाळीत कोणालाही देऊ नये. जरी कोणी ही वस्तू मागितली तरी ती त्याला देऊ नये. ही वस्तू खूप अशुभ आहे. असे मानले जाते की ज्या घरातून ही वस्तू दिली जाते त्या घरातून देवी लक्ष्मी निघून जाते आणि कितीही पूजा केली तरी देवी लक्ष्मी त्या घराकडे मागे वळून पाहत नाही. एकदा ती निघून गेली की ती निघून जाते. त्यामुळे जीवन उद्ध्वस्त होते, संपत्तीचे आशीर्वाद थांबतात, ग्रहदोष वाढतात आणि जीवनात दारिद्र्य येते. उलट असे करणे देवी लक्ष्मीचा अपमान आहे आणि साधक पापाचा भाग बनतो. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दिवाळीच्या या शुभ दिवशी अशी कोणती वस्तू इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये ज्यामुळे देवी लक्ष्मी त्या वस्तू घेऊन घराबाहेर पडते आणि घरात प्रवेश करू शकत नाही, ज्यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आणि तुमच्या इच्छा अपूर्ण राहू शकतात. मग तुम्ही म्हणाल की आम्ही पूजा केली पण जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसत आहेत. याशिवाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगेन की दिवाळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर किंवा दाराच्या चौकटीवर कोणती वस्तू ठेवावी जेणेकरून देवी लक्ष्मी धावत येईल. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या गोष्टी माहिती असतील तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येतील आणि तुमचे जीवन आनंदाने भरतील आणि तुमच्या आयुष्यात असे शुभ परिणाम दिसतील ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. ज्या गोष्टींची तुम्ही वर्षानुवर्षे आकांक्षा बाळगत आहात ती गोष्ट तुमच्या चरणी असेल. कारण असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते तिथे धन आणि धान्याचा वर्षाव होतो आणि असे कोणतेही काम घडत नाही जे पूर्ण झाले नाही. पण त्याआधी जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदी राहावे, तुम्ही निरोगी राहावे, तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नेहमीच देवी लक्ष्मीजी आणि धनाचे देव भगवान कुबेर महाराजजी यांचे आशीर्वाद हवे असतील तर तुमच्या भक्तीने या व्हिडिओला नक्कीच एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी माता, जय कुबेर महाराज लिहून भगवान कुबेर महाराज आणि माता लक्ष्मी यांच्याबद्दलची तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच ही माहिती तुमच्या मित्रांना, भावांना, बहिणींना, मोठ्यांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल.
तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम दिवाळीच्या शुभ सणात इतर कोणत्याही व्यक्तीला कोणती वस्तू देऊ नये हे जाणून घ्या, ज्यामुळे जीवनात गरिबी येते आणि आनंद आणि सौभाग्य दुर्दैवात बदलते. नंबर 1 म्हणजे बूट आणि चप्पल. हो मित्रांनो, दिवाळीला कोणालाही बूट आणि चप्पल भेट देणे अशुभ मानले जाते. या दिवशी ही बूट आणि चप्पल दान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने घरातील शांती आणि आनंद भंग होतो आणि भाग्य कमकुवत होते. तसेच घरात नकारात्मक ऊर्जा पसरते, ज्यामुळे दिवाळीत केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही, उलट तो पापाचा भाग बनतो. जो कोणी ही वस्तू कोणालाही देतो, ती दान करतो, देवी लक्ष्मी त्या घरातून निघून जाते. मग कितीही पूजा केली तरी देवी लक्ष्मी पुन्हा मागे वळून पाहत नाही. क्रमांक 2, घड्याळ. प्रिय भक्तांनो, बहुतेक लोक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एकमेकांना घड्याळे भेट देतात, परंतु आपण सर्वांना सांगूया की शास्त्रानुसार घड्याळे काळाशी संबंधित आहेत आणि काळाची गती आयुष्य कमी होत असल्याचे दर्शवते. म्हणून दिवाळीत कोणालाही घड्याळे भेट देऊ नये. याशिवाय जर तुमच्या घरात जुनी घड्याळे किंवा तुटलेली घड्याळे पडली असतील तर ती लवकरात लवकर घराबाहेर फेकून द्या, कारण ज्या घरात वाईट गोष्टी पडून असतात तिथे देवी लक्ष्मी वास करत नाही, घर स्वच्छ नसते आणि तुम्हाला हे चांगलेच माहिती असेल, म्हणून याची विशेष काळजी घ्या. तिसरा क्रमांक साखर आहे. मित्रांनो, साखरेला गोड चव असते. साखर ही फक्त ऊसापासून बनवली जाते. अशा परिस्थितीत साखर ही देवी लक्ष्मीशी संबंधित मानली जाते, कारण धार्मिक मान्यतेनुसार ऊस देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, दिवाळीत कोणालाही साखर देऊ नये, कारण असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि धनाची कमतरता येते. स्वतः विचार करा, साखर देवी लक्ष्मीशी संबंधित आहे आणि जर साखर एखाद्याला दिली तर ती देवी लक्ष्मी घराबाहेर पडण्याचे कारण आहे. तुम्ही स्वतः देवी लक्ष्मीला घराबाहेर काढत आहात, तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात कशी प्रवेश करेल जेव्हा तुम्ही स्वतः देवी लक्ष्मीला घराबाहेर काढता? म्हणून या दिवशी कोणीही तुम्हाला साखर मागितली आणि त्या बदल्यात पैसेही दिले तरी तुम्ही साखर देऊ नये, हे काळजीपूर्वक ऐका, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल. क्रमांक 4, रुमाल किंवा टॉवेल. प्रिय भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी कोणालाही रुमाल किंवा टॉवेल भेट देऊ नये, कारण दिवाळीच्या शुभ सणात कोणालाही रुमाल किंवा टॉवेल भेटवस्तू दिल्याने किंवा दान केल्याने नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. तसेच असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, ज्यामुळे जीवनात भांडणे होण्याची शक्यता असते.
आणि घरात अशांतता पसरते. पाचवा क्रमांक मीठ आहे. प्रिय भक्तांनो, मीठ हे फक्त स्वयंपाक घरात वापरला जाणारा घटक नाही, तर वास्तुशास्त्रात त्याचे खूप खोल महत्त्व आहे. मीठ हे राहू ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, हे लक्षात ठेवा. विशेषतः महिलांनी काळजीपूर्वक ऐकले पाहिजे, कारण बहुतेक महिला असे काम करतात. अशा परिस्थितीत दिवाळीपर्यंत कोणालाही मीठ देऊ नका. नातेवाईक असो, शेजारी असो किंवा कोणीही असो, त्यांनी कितीही विचारले तरी परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की मीठ देऊ नका, अन्यथा तुमच्या घराची समृद्धी थांबू शकते आणि तुमची आधीच पूर्ण झालेली कामे बिघडू शकतात, ज्यामुळे जीवनात अपयश येईल आणि असे करणे देवी लक्ष्मीचा अपमान मानले जाते. सहावा क्रमांक म्हणजे परफ्यूम. पहा, आजकाल परफ्यूम लोकांना भेट देण्याचा सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग मानला जातो. अशा परिस्थितीत असे बरेच लोक आहेत जे दिवाळीच्या शुभ प्रसंगी लोकांना परफ्यूम भेट देतात, जेणेकरून ते स्वतः आनंदी होतील आणि समोरची व्यक्ती देखील आनंदी होईल, ज्यामुळे नाते मजबूत होते. परंतु आम्ही तुम्हाला सांगतो की वास्तुशास्त्रानुसार परफ्यूम आर्थिक समृद्धीसाठी सकारात्मक मानले जात नाही. जर तुम्ही दिवाळीला एखाद्याला परफ्यूम दिला तर समजून घ्या की तुमचे सौभाग्य दुर्दैवात बदलले आहे आणि देवी लक्ष्मीचे तुमचे घर सोडले आहे. कारण मित्रांनो, प्राचीन काळापासून असे म्हटले जाते की दिवाळीच्या शुभप्रसंगी कोणालाही परफ्यूमसारखे काहीही देऊ नये, त्याऐवजी तुम्ही मिठाई देऊ शकता. तर प्रिय मित्रांनो, दिवाळीच्या शुभप्रसंगी ही अशी वस्तू होती जी कोणालाही देऊ नये, अन्यथा देवी लक्ष्मी घरात राहणार नाही, तर अलक्ष्मी घरात राहते, ज्यामुळे जीवनात शुभ परिणामांऐवजी शुभ परिणाम दिसून येतात. आता आम्ही तुम्हाला सांगतो की घराच्या मुख्य दारावर किंवा दाराच्या चौकटीवर कोणती वस्तू ठेवावी, जेणेकरून देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि कायमचे वास करते, ज्यामुळे जीवन आनंदी होते. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे. प्रिय भक्तांनो, दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे बनवून घरात ठेवणे खूप शुभ आहे. दिवाळीच्या दिवशी मुख्य दाराजवळ लक्ष्मीच्या पावलांचे ठसे बनवल्याने देवी लक्ष्मी लगेच प्रसन्न होते आणि जीवन आनंदी होते असे मानले जाते. जीवनातील सर्व दुःख आणि वेदना दूर होतात आणि देवी लक्ष्मी घरात कायमचे वास करते. कारण मित्रांनो, प्राचीन काळापासून असे मानले जाते की दिवाळीच्या शुभप्रसंगी घरात लक्ष्मीच्या पावलांचे ठसे लावल्याने देवी लक्ष्मी स्वतः येथे वास करते.
क्रमांक 2, स्वस्तिक आणि ओमचे प्रतीक आहे. हो भक्तांनो, स्वस्तिक आणि ओमची चिन्हे देखील खूप शुभ आहेत. अशा परिस्थितीत दिवाळीच्या दिवशी मुख्य दरवाजावर स्वस्तिकचे चिन्ह बनवल्याने घरात सकारात्मकता येते आणि ही दोन्ही चिन्हे देवी लक्ष्मीला आकर्षित करतात. जेव्हा देवी लक्ष्मी घरात वास करते तेव्हा त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. पैशांचे भांडार नेहमीच भरलेले असतात आणि जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. रखडलेली कामे गतिमान होतात, व्यवसाय वाढतो आणि आरोग्याशी संबंधित मानसिक ताणतणावाच्या समस्यांपासून मुक्तता मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.